या वहिनी. ताई वहिनी आल्या ना. अरे अरे बाळाला खाली आहे का वहिनी बाळा? आल्या का? या ना वहिनी. हो हा. अरे अरे याला खालीच ठेवलं का? पाळणा वगैरे नाही आहे का? हो आहे ना पाळणा. अं, पण ते ते आता ते आंघोळ झाली ना त्याची, तर कपडेच घालून राहिली ती. बसा ना वहिनी, या ना. अरे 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 गबू खाली आहे का? बाई मांडीवर आहे. गबू बा खाली कोण बसले? या ये ये काकू जोडी. हा मांडीवर घेतलं तर गोष्टी येतात. पान वहिनी, पा किती चत्रा आहे. पान त्याला घेतलं तर समजलं की आपल्याला घेतलं म्हणून. <laughs> पान कोण आलं तुला पाहायला? मामी आली, मामा आले बाबूला भेटायले. या ना वहिनी, या ना. नाही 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 नाही, राहू दे राहू दे. त्याला डायपर लावलाय का? नाही, माझ्याकडे एकच ड्रेस आहे ना. अम, अ, ते लाव लाव रश्मी, डायपर लाव त्याले. अ, वहिनी ते काय झालं, आमच्या आई काय म्हणतात, अ, नेहमी नेहमी ना लेकराला डायपर लावून नका ठेवू, स्किन खराब होते ना, <laughs> अ, म्हणून नाही लावत. <laughs> रश्मी लाव ना, व- वहिनी घेतील ना त्याला. नाही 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 नाही, राहू दे राहू दे. <laughs> अ, मी दुरूनच बघते ना, उगाच बाळांना इन्फेक्शन. कसं आम्ही लांबून आलो ना. <laughs> अम, तसं काही नसते डायपर. मी तर बाई माझ्या मुलांना नेहमी लावायची. इकडे होते तोपर्यंत नाही, म्हणजे एक सव्वा महिना माझ्या सासूबाईंनी केलं, मग नंतर आम्ही तिकडे गेलो ना तर मी डायपरच लावून ठेवायची बाई. नाहीतर कोणते दोन दोन मिनिटातून सुच्या शिच्या चड्ड्या बदलत बसणार आहे त्यांचं. <laughs> दिवसातून दोन वेळा डायपर चेंज केलं की झालं. अ, हो ते आहे वहिनी. पण वहिनी अं, ते माझी आई पण म्हणते आणि आमच्या मम्मी पण काय म्हणतात, ते फालतू स्किन असं लाल रॅशेस वगैरे येतात ना, तर मागे ना याला अं, ते लस द्यायची होती ना, तर तिकडे नेलं होतं, तर मग लावलं ना तर दिवसभर अं, हिला तर इन्फेक्शन झालं होतं त्याचं, म्हणून मग लावतच नाही. अरे <laughs> काय कोणता विषय घेतात बाबूच्या डायपरचा? काही प्रायव्हसी म्हणून ठेवलीच नाही आमच्या बाबूले. आणि सगळे जण बाबा असे काहीचे काहीच बोलतात. आमच्या बाबूला लाज वाटते ना, नेहमी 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 त्याचा डायपरच चेंज करता बा. मम्मी मामीच्या समोर पण सांगते बाबूला इन्फेक्शन होते. काय बाई मम्मी माझी प्रायव्हसी आहे की नाही काही? सांग सांग मम्मीला सांग तुझ्या. आ? <laughs> वहिनी बसा ना तुम्ही. अरे केला घोर. आ गदड्या शुशू केली माझ्या अंगावर. सांगितलं नाही, खाली घेतलं असतं ना तुला. हा एक तर गोदडी नाही घेतली मी, तसंच घेतलं आणि शुशू करून टाकली काकूच्या अंगावर. गदडाच आहे हा. ई, रश्मी मग त्याला त्याला साईडला ठेव ना, त्याचं ते गोदडी वगैरे काही नाही आहे का? जा चेंज करून ये तू. <laughs> नाही हो वहिनी, मग तर दिवसभर ते चेंज करतच राहा लागेल आम्हाला. <laughs> दोन दोन मिनिटातून सू करतात, शी करतात. त्या दिवशी तर गदड्यानं शी केली होती माझ्या अंगावर. <laughs> काय होते, लहान आहे तो लेकरू आहे. ई बापरे, ए रश्मी ना खरंच ग बाई गावंढळच आहे. एक नंबरची काकूबाई आहे. ती लेकरू अंगावर मुतला तरी खाली ठेवत नाही. असला कसला लाड काय माहिती, घाणेरडी कुठली. मला तर कधीच येणार नाही जेठाण्याच्या लेकराचा लाड, आपल्याला कशाला यायला लागते. हा ठीक आहे, स्वतःच्या लेकराने एखाद्या वेळेस सू वगैरे केले तर काही हे नाही. मला तर माझ्या लेकराने सू केले तरी सुद्धा आवडत नव्हतं. छी बापा.
अ, वहिनी बसा ना, या ना, बसा ना इकडनं. नाही तर रश्मी, ते ते अ, ते खुर्ची घे इकडे, स्टूल घे ना तो.
नाही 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 नाही, काही प्रॉब्लेम नाही. लहान मुलं आहेत तर वास येतोच आहे ना. हम्म, तरी पण एवढी व्हेंटिलेशन आहे रूमला, खिडकी वगैरे मोठी आहे, तरी पण वास येतो बाबा ना.
आ अ, रश्मी, वास येऊन राहिला हो. तरी बिचारे गोदळात वळू घातल्या होत्या हो. आज तर मी नवीन गोदळ टाकली मी धुतलेली. वास येऊन राहिला का? नाही होते वास काय येऊन राहिला. माझ्या वहिनीचे केस लय दाट आहेत नाकाची, म्हणून तिला वास लवकर येते.
इकडे काय? अच्छा, बाथरूम आहे ना. हो का? बाल्कनी नाही आहे का या रूमला?
हा नाही, हा, या रूमला नाही आहे बाल्कनी. तिथे बाथरूम आहे, इकडे खिडकी आहे ना मोठी, मस्त हवा येते त्याच्यातून.
आ, हो, <laughs> अच्छा. आता किती महिन्याचे झाले हो हे?
हा हा अ, आता एक महिना होती वहिनी.
हो ना. अच्छा, दोन हजार दहाला झालं ना तुमचं लग्न? तरी खूपच बापा, खूप वेळ लागला. म्हणजे आमच्यासोबतच हो ना ग रश्मी? मला तर एकच वर्षात, बापरे. मग पटकन झटपट तिकडे जा तिकडे. आता मोठे झाले मुलं, डोक्याला टेन्शन नाही. <laughs>
हा, अं, हो वहिनी, ए, आमच्या ताईला पहा ना कसं रूम मध्ये झाडं ठेवायची खूप आवड आहे. <laughs> ओ बापरे, एवढे इंडोर प्लांट आणत राहतात त्या आणि काळजी पण घेतात त्याची. पहा ना, झाडं किती छान टवटवीत आहेत.
अ, हो हो चांगलं आहे ना. बरं ना, तेवढा टाइमपास झाला ना त्यांचा. बारा चौदा वर्ष नाही होत <laughs> नाहीतर खूप मॅडच व्हायला लागलं असतं बापा. चौदा वर्ष बाळ नाही, नाहीतर काय लोक किती करतात, टॉर्चरच करतात एकसारखं. नाहीतर काय तर बरं झाडांमध्ये तेवढंच तुमचं मन मोडलं. मन रमतं बरं का झाडांमध्ये. <laughs> तसं नाही म्हणत बरं मी, फॅक्ट आहे बरं हा. खरं झाडांसोबत आपल्याला खूप छान वाटतं.
आ हो.
नाही, आता तर तसं काय मुलंच आहेत म्हणा. आतापर्यंत एक नाही ना, आता दोन दोन. भाई, देवाची पण करणी नारळात पाणी खरंच. <laughs> आतापर्यंत एक दिलं असतं तर बरं नसतं का? आतापर्यंत काहीच नाही आणि आता बघा दोन दोन, म्हणजे एक मागवायला दुसऱ्याला बाहेर करावं लागतं. <laughs> मी बाहेर बसते बाई, इथे मला थोडासा कुंचटला वासच येत आहे. तुम्हाला दोघीला येत नाही का हो वास? ताई, मलाच येत आहे निरा. <laughs> अगं रश्मी, त्या बाळाने सू केली ना तू ते त्याचं लंगोटी नाही बदललं, एक ते डायपर पण लावत नाही. <laughs> अडाणीपणा. नाही, तुम्हाला राग येईल ताई, पण खरं सांगते का, अडाणीपणाच आहे. डायपरनी रॅशेस वगैरे येत नाहीत बरं. एवढ्या महागा महागाच्या कंपनीचे असतात म्हटलं, हलके फुलके लावले तर येतं ते, पण ब्रँडेड कंपनीचं जर डायपर वापरलं ना तर अजिबात रॅशेस वगैरे येत नाही. मी तर बाई माझ्या मुलांना डायपरच लावायची. असा मग इम्बॅलन्स होत नाही ना, कोणती पाहुणे घरी आले आणि सगळ्या रूम मध्ये वासच वास. <laughs> मी थोडी बाहेर बसते, काय नाही, आपल्या आपणच आहे, काही नाही, चालून जाते. रश्मी, तू चेंज कर ना, तुझ्या अंगावर बाळाने सू केली ना. मी इथे बाहेर थांबते हं. अरे, सांगायचं राहिलं, छान आहे तर मुलं, <laughs> खूप गोंडस आहेत. Wow, cute. <laughs> मी बाहेर थांबते हं.
रश्मी वाशून राहिला का खोलीत? काय बिचारे तरी म्या बाय चादरी आता कालच ताईनं धुतलं, काल तर टाकलं धुवून, हे गोदडे बिचारे म्या वाळू घातल्या होत्या. काय हो रश्मी, तरी लेकराच्या आंघोळ्या गिंगोळ्या करून कपडे गिपडे बदलले, वास येऊन राहिला का? नाही ना हो ताई, तुम्हाला सांगितलं ना मा भावजाच्या नाकाच्या केसाला वाळायला आहेत, तिला कायच आहे वास येते, लक्ष नका देऊ, जाऊ दे. आणि ताई खराब नका वाटून घेऊ हा, ते ना जरा बोलायला तोंडाळच आहे, <laughs> काही बोलते तुम्हाला तर माहित आहे. <laughs> हा तर जाऊ दे, या कानानं ऐका जाण त्या कानानं सोडून द्या. <laughs> अगं रश्मी, मी आता कशाला कोणाचं खराब वाटून घेणार आहे? आतापर्यंत लेकरं नव्हते तेव्हाच तर या द- समाजाने एवढं टोमणे तामणे ताने तुने मारून मला पक्क केलं की आता कोण काही म्हटलं तर मला काही वाटत नाही, कारण आता एक नाही दोन दोन बाळ माझ्या हात मांडीवर असतात. <laughs> आता कशाला मी या लोकांचं काही बोलण्याकडे लक्ष देणार आहे? आतापर्यंत नाही दिलं. हा <laughs> नाही नाही काही वाटत नाही मला, जाऊ दे. जा तू बाई चेंज कर जा. वहिनी दा दादा जेवतात की काय? आणि हे बदल बरोबर बाई, अजून दादा येतील तर काय म्हणतील? हा माझा दादा काहीच म्हणत नाही, पाहिजा. ती वहिनी जरा जरा आमची हाय लेवलची आहे, <laughs> दादा आपल्यातलाच आहे, <laughs> काही बदला लागत नाही, काही कुठं वास घेस नाही येऊन राहिला. हा, ही आहे वहिनी माझी बेडरूम.
हम्म, हो का, ठीक आहे. जास्तच मोकळी मोकळी नाही का? रूम मोठी आहे म्हणा, प्रशस्त आहे, पण सामान नाही लावलं बाई एवढं व्यवस्थित तू.
हा, नाही वहिनी, आणि तसं ना यांना थोडंसं मोकळं मोकळंच आवडते, जास्त भरल्या भरल्यासारखं नाही आवडत ना, म्हणून थोडंसं असं ठेवलं. आणि कामाचं सगळंच आहे, एक चेअर आहे, बेड आणि कबड, ड्रेसिंग वगैरे, बाकी काय बेडरूममध्ये एवढं काय जास्त सामान थोडी भरल्या जाते. आणि सगळं सगळं वेगवेगळं आहे ना, तर मग बाकीच्या रूममध्ये बाकीचं सगळं सामान, इथे फक्त आमचंच.
हो नाही तर का मला का माहिती नाही का? मी कुठं म्हटलं तुला की किचनचं सामान तू बेडरूम मध्ये आणून ठेव. <laughs> अगं तसं म्हणते, छान असा मोठा सोफा वगैरे पाहिजे होता, मला तर खूप आवड आहे. पण ना या फ्लॅटमध्ये ना आमची रूम थोडीशी छोटीच आहे, तर आता आम्ही फोर बी एच केचा प्लॅन चालू आहे ना, तर मग ना त्याच्यात मी पहिले ना बेडरूम मोठी घेणार, कारण तसंच पाहणारच तसं. हं, मला प्रशस्त खूप आवडतं. तसं तुझं घर मोठं आहे हा, पण कितीही म्हटलं तरी त्या दोघांचा वापर ना, तुझ्या जाऊचा तुझा एकाच घरात अं, तुमचंच बरं जमते ग. आणि कसं काय ऍडजस्ट होते ग मग?
अ, नाही हो वहिनी, ऍडजस्ट म्हणजे हा, एवढं मोठं घर आहे, ऍडजस्ट काय ऍडजस्ट काहीच नाही करावं लागत आमच्या, सगळं जे आहे ते सगळं आपापलं कामं करतात, आपापल्या हिशोबाने राहतात.
हम्म, किती म्हटलं तरी जॉईंट फॅमिलीत किती बाई डोक्याला टेन्शन, जाऊ अन सासू सासरी अन जेठ अन ती जाऊची आई इथेच, कमाल ग बाई, तुमच्या तर घरी पोळाच आहे <laughs> लोकांचा. <laughs> एवढ्या गर्दीत बापरे, मला तर असं वाटेल कुठं मी यात्रेतच आली की काय. <laughs> मला नाही आवडत बाई जास्त गर्दी. आणि तुझी ती जाऊ किती अडाणी आहे ग, <laughs> खूपच अडाणी आहे बाई ती. किती असं असं थोडं जास्तच करते का ग ती? आणि मी काय तिची वहिनी आहे का? हा मी तुझी वहिनी, तरी पण वहिनी या बसा, वहिनी असं करा, वहिनी तसं करा, अडाणी कुठली. आणि किती गावंढळ आहे ग ती. आणि तिची आई का इथेच असते का ग?
हा, व- वहिनी आमच्या इथं कोणी कुठे येते, आई ऐकतील तर आईला चांगलं नाही वाटणार.
<laughs> मग नाही वाटणार तर काय, जे खरं आहे ते आहे. आहेच तुझी जाऊ थोडीशी अडाणीच आहे बाई एवढं हे. आणि किती ग ते साड्या गुंडाळून बसते तू. तू फक्त असं ड्रेसेस घालते का, बाकी काही नाही चालत का तुझ्या इथं? आणि का ग जॉईंट फॅमिलीमध्ये किती किचकट असते ना, हो ना? सासू सासरा आणि कुठं जाता येत नसेल, काही तुम्हाला प्रायव्हसी नसेल हो ना? काय बाई एवढ्या मोठ्या लोकांमध्ये काय कसं नुसतं तू काकूबाई झाली बाई रश्मी, खरं ना काकूबाई म्हणून जीवन जगत आहे, काहीच तुला फ्रीडम नाही ग. काय ग काय स्पेस आहे तुला सांग बरं इथे? हा ते जाता तुम्ही कुठं फिरायला जाता का काय? काय एन्जॉय काहीच नाही. जाऊ जाऊचे ते लेकरं आणि सासू आणि सासरे आणि काय बाई, आणि त्याच्यातच तुला खूप मोठेपणा. हा मोठेपणा सांगत होते काय बापरे, रश्मीच्या घरी असं रश्मीच्या घरी तसं काय आहे रश्मीच्या घरी? <laughs> मला नाही आवडत, मला सेपरेट आवडते बाई सगळं, असं नाही आवडत मला गोंधळ.
नाही हो वहिनी, तसं काही नाही काय आमच्या इथं म्हणजे तुम्हाला की असं नाही, असं नका समजू की बा खूपच माझे सासू सासरे खूप स्टँडर्ड आहेत हं, आणि ताई पण खूप स्टँडर्ड आहेत बरं, असं नाही का त्यांचं राहणीमान साधं आहे, ते सिम्पल आहेत. कोणी सिम्पल आहे म्हणजे दोन्ही अडाणी आहे असं नाही. <laughs> आणि आमच्या इथं खूप स्टँडर्ड वातावरण आहे वहिनी, असं नका समजू तुम्ही. प्रत्येकाला प्रत्येकाचे स्पेस मिळते. आम्ही कधी कुठेही गेलो तर आम्हाला कोणी टोकत नाही, काही नाही. माझ्या सासूचा स्वभाव खूप चांगला आहे आणि खूप ॲडजस्ट करतात त्या. जुन्या विचाराच्या जरी असल्या तरी आमचे सगळे नवीन आम्ही जे काही करतो ना ते सगळं ते ॲक्सेप्ट करतात. असं कधीच म्हणत नाहीत की असं का तसं. हां, त्यांना जुनं आवडतं, मग आम्ही पण त्यांचा रिस्पेक्ट करतो, आम्ही पण जुन्या चालीरीती पाळतो आणि ते पण आमचं नवीन असलं काही ॲडजस्ट करतात. आम्ही सगळे सण वार सगळं सगळे करतो, तर असं काही नाही आहे.
<laughs> हम्म काय नाही ग बाई, एवढी शिकली सवरली आणि काय नाही बाई, घरात काकूबाईच झाली शेवटी तू. <laughs> काय बाई तुझ्या सासू आणि तुझ्या त्या जेठाणीची आई इथेच, कमाल ग बाई. आणि का ग तुझे सासरे तुला कशाला वाढून मागत होते मागाशी? तुझ्या सासूला का नाही वाढून मागत? तू का म्हणत नाही की आईला मागत जा म्हणून, मला कशाला मागता? तुझी सासू असताना तुला कशाला द्यावं लागते का? आपण देतील त्या. एक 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 विनाकारणची जबाबदारी घेत राहते, ते डोकं नाही का ग तुला? अगं जबाबदाऱ्या टाळायच्या, घेऊन नाही बसायच्या डोक्यावरती त्या. चालली सासऱ्याला वाढायला, सासू कुठं गेली? मूर्ख कुठली. आणि त्या जावीच्या त्या लेकरांची का तू लंगोट बदलते का? की पागल आहे का ग रश्मी तू? खरंच ग बाई तुला काही वाप- डोकंच नाही ग बाई. अगं तुला कशाला ते लंगोट बदला लागतात अडाणी मूर्ख. काही मी शिकू का तुला आता?
काहून वहिनी?
अन आता तसं नको म्हणू, मी तुला तसं नाही म्हटलं, बहिणीच्या नात्यानं म्हटलं. मूर्ख नाही तर बाबा राग असेल तुला. तुमचं तर खूपच ते मानापानाचं चालते नंद नंद विनंद, ते मी तुला माझ्या बहिणीसारखं म्हणून सांगितलं, पण एवढं पुढे पुढे नको करत जाऊ. तुला कशाला ते लंगोटा बदलत बसायला लागतात त्या लेकरांचे, ते डोकं नाही आहे का तुला जराही? आ आणि एवढं पुढे पुढे नको करत जाऊ. आणि काय कशाला वाडा लागते का त्या सासऱ्याला वगैरे? त्या सासूला सांगत जा वाढायला, ती काय करते? हा बसते मग नाही का मंदिरात देव करते, हे करते देव ते करते देव ते करते. हा आणि तुम्हाला ते कामाला लावून तुला तर काही नाही का बाई, भांडेवाले धुणेवालेच करून ठेवलं. काही शिकून फायदा नाही झाला रश्मी तुझा, विनाकारण बाबांचा पैसा गमावला आमचा, दुसरं तर काही नाही केलं. काही शिकून काही नोकरी नाही केली, काही नाही काही नाही, घरात बसते भांडे घासत.
इथे आहे का तुम्ही? काही नाही काही नाही, मला ती फाईल पाहिजे होती. हो.
अ, अ, कोणती? मी देते ना.
अगं ती चौधरीची, तुला सांगितलं होतं ना, ती दे बरं, मी कॉल करून बघतो त्यांना.
हो देते, थांबा, इथेच ठेवली ना वरती.
<laughs> रश्मीला एवढंच काम आहे वाटते, याची फाईल शोधून ठेवणं, त्याची फाईल शोधून ठेवणं, याच्या हातात देणं, त्याच्या हातात देणं. बरं आहे ग बाई, <laughs> असिस्टंट म्हणून काम करते का तू?
अन, न- त्यात कसलं का वहिनी? हो आहेच मी, पर्सनल असिस्टंट आहे हो ना.
हा? <laughs>
काय नुसतं हसल्यावर नाही ताजा बाई बा. एवढी शिकली सवरलेली हा, काही तर तिला काही जॉब वगैरे करू द्या, काही थोडंसं तर फ्रीडम द्या. चोवीस तास घरात घरात धुणे भांडी करणं, तुमच्या आईचं करणं, तुमच्या बाबाचं करणं, तुमच्या बहिणीचं करणं. आता ते उलुली लेकरांचे लंगोटे इलाज बदला लागतात. काही हिचं शिक्षण का त्याच्यासाठी झालेलं होतं का? लग्नाच्या वेळेस तर खूप म्हणत होते आम्हाला शिकलेली पाहिजे, शिकलेली पाहिजे, कशाला याच्यासाठी?
अ, वहिनी, अ, म- म- म्हणजे अ, मी म- हे काय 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 जबाबदारी म्हणजे जबाबदारी आहे, कर्तव्य आहे ते माझं. माझं घर आहे इथं, मी काही करील काम म्हणजे ते काय काय हे झालं का? अ, याच्यात कशाला शिक्षण आलं? अहो ते फाईल, ते फाईल ना काल दा, दा, दादाने नेली होती मला वाटते. मी दादाच्या रूम मध्ये पाहता का ना? मी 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 पाहू का नाही तर?
हा नाही राहू दे, मी विचारतो दादाले.
बापरे, म्हणजे का कामात पण गोंधळच आहे का असा? दोघां मिळूनच आहे का सगळं? का गं रश्मी, हे तर म्हणत होते की तुमची फॅक्टरी वेगळी आहे, तुझ्या जावेची फॅक्टरी वेगळी आहे, एकत्रच आहे का सगळं? नाही, आता जावई बापूच्या क्लायंटच्या फाईल त्यांचे भाऊ चेक करतात म्हणून म्हटलं. आपल्या बिझनेसमध्ये उगाच असं दुसऱ्याला इन्व्हॉल्व करून नसतात घेत.
व- वहिनी, हं, दु- दु- दुसरे म्हणजे काय दादा आहेत ना ते, अन स- आमच्या इथं सगळं एक- एकत्रच आहे, असं काही नाही तुझं वेगळं आणि माझं वेगळं असं काही नाही. हो दोन फॅक्टरी आहेत पण आमच्या अजून चालूच नाही झाली. आणि म्हणजे असं हे आमच्या इथं
रश्मी राहू दे. ताई, कोणताही निर्णय असो, कोणताही क्लायंट असो, काहीही काम असो, जरी मी केलं तरी ते दादा चेक करते आणि दादानी चेक करून ते पास जरी केलं तरी पप्पानी चेक केल्याशिवाय ते काम पुढे जात नाही. हा आमच्या घराचा नियम आहे. आणि राहिलं प्रश्न रश्मीच्या शिक्षणाचा आणि घरकामाचा, तर घरकामामध्ये धुनी भांडी करणं इथे असं कंपल्सरी नाही आहे आमच्या इथं. बरेच दिवस बाई होती, विचारा रश्मीला. नंतर या या दोघींनीच निर्णय घेतला की ते परवडत नाही, ह्या दोघी मिळून करतील. आणि प्रश्न जर नोकरीचा असेल रश्मीच्या, तर तिनं उद्यापासूनही नोकरी केली तर माझ्या घरातून मला वाटतं मी तर नाहीच नाही, पण माझे पप्पा, माझा दादा, आई कोणीच नाही म्हणणार नाही, याची मला पूर्ण खात्री आहे. पुरेपूर निर्णय रश्मीचा आहे, ते नोकरी करू का घरी राहू. आणि तिचं शिक्षण झालेलं आहे आणि आम्ही तिचं शिक्षण दाबून ठेवलं किंवा तिला घरकामात धुणे भांडी करायला लावून राहिलो असं काही नाहीये. तुम्ही तुम्हाला माझ्या मागेही विचारू शकता.
हो अगं जाऊ दे मोठे गेले शिक्षण आम्ही दाबून नाही ठेवलं, नसं नाही केलं. नाही काय करणार आहे शेवटी? एवढ्या साऱ्या जबाबदाऱ्या डोक्यावर टाकल्यावर काय ती कुठं नोकरीवर काय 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 फाईल घेऊन फिरणार आहे का? नोकरी द्या मला, नोकरी द्या मला. एवढी स्वतःच्या घरी एवढ्या फॅक्टरी आहे, ती आहे, तुला जायला काय होते ग छान मस्त फॅक्टरीत? माझ्यासारखी तर रोज दहा वाजता जाते आणि संध्याकाळी येते. घरच्या कामासाठी आहे का तू? ठेवा रे मला दोन्ही भांड्याला बाई ठेवा. आहेस ना तुझी जाऊ ती, ती तर मला काही शिकलेली दिसतही नाही, मग तिने करावं. तिची आई पण इथेच आहे, म्हणजे काय ग, काही नाही, माते आहे तुझ्या जीवनाचं. आणि काय भावने बा मस्त म्हणतात आम्ही का तिला दाबून ठेवलं नाही.
वहिनी मी तुला हात जोडू का बिचारे? बाबा वहिनी तुम्ही काहीच नका म्हणू ना, तुम- तुम्हाला काय माहित आहे का? हा तुम्ही काय काय काही बोलून राहिले, काय म्हणून राहिले? हा तुमच्या आईचं तुमच्या बाबाचं ते म्हणजे का ते लोक का मला करायला लावतात का? पण माझं काम नाही आहे का? माझी जबाबदारी नाही आहे का? आमच्या घरात असं कोणीच काही म्हणत नाही ना की कोणी हे करा का ते करा, ज्याच्या हातात जे काम आलं ते तो करते. मग असं काहीच नाही ना की बा अं, जबरदस्ती नाही किंवा मग असं कोणी काही अधिकार गाजवत नाही, सगळं आहे ते प्रेमानंच आहे ना. तुम्ही कशाला वहिनी माझ्या घरात बोलून राहिले? ते काय म्हटलं तुम्ही आता उगाच राग आला असेल त्याला तर.
अरे बाई, अरे खरं बोलायचं कसला राग आला? हम्म, तसं पण लोकांना खरं बोललं की खूप झोमते. बघ ना पाहुण्याला कसं जमलं, म्हणते आम्ही का दाबून ठेवलं, उद्याही नोकरी करणार. हा, एवढं मोठं घराची जबाबदारी टाकून दिली ना त्या नोकरी करणार. अशीच असतात ग बाई हे लोक. खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे. म्हणतात आम्ही का तिला म्हणतो करू नको घर काम कर, आणि करू देतात का तुला नोकरी? आ? तूच पागल आहे ना म्हणून ते लोक फायदा घेऊन राहिले. कसं बरोबर बोलले तर पाहुण्याच्या लक्षात आलं, बघ ना कसं चालले गेले. हं, मला काय करायला लागते, माझं जे काम आहे, मला जे दिसलं ते मी बोलीलच, का नाही बोलू? आणि काही गरज नाहीये तुला त्या जावेच्या लकड्याची लंगोटा दूध बसायची, मूर्ख कुठली. तुला काय काम आहे ग? तिची आई आहे, तुझी सासू आहे, नशील एवढं जणांना दोन तर बाई ठेवा म्हणा. बसते ते लेकरं वागवत पागल.
रश्मी.
हा हा हो आले.
खरं बोलले की सगळ्यांच्याच जीवावर येते. मी आमली पागल. मी म्हटलं कायच आहे असं, आमच्या सासूबाई तर खूपच मोठेपणा सांगत होत्या, रश्मीच्या घरी असं रश्मीच्या घरी तसं. हं. नाही आहे म्हणा सगळं पद्धतशीरच आहे असं नाही, पण स्वतःच एक स्टेटस असलं पाहिजे. रश्मी तर नुसतं गावंढळ झाली ग बाई, काहीच खरं नाहीये. नुसतं याच्या त्याच्या याच्या त्याच्या मागे पळते. नवरा काय म्हणते तर सासू काय म्हणते तर सासरा काय म्हणते तर ते जेठानी काय म्हणते, तो जेठ काय म्हणते. कमाल नाही एवढ्या साऱ्या लोकांचं ऐकायची आपल्याला काय गरज? हं. मी तर एका दिवसात दिलंच ते फेकून सगळे.